हाय मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर मी आज आलो निमसोड या ठिकाणी बडे बाबा मंदिरामध्ये. तर आपण बघा मंदिर परिसर आणि मंदिर कसे काय ते मस्तपैकी फिरून बघूया. आणि या ठिकाणी बघा बोकडाच्या आणि कोंबड्याच्या जत्रा चालू आहे, ते ते कापायचं चालू आहे ते. तर आपण मंदिर किती सुंदर आहे ते पाहूया. चला, हे बघा बडे बाबाचे मंदिर निमसोड या ठिकाणी. आत किती मस्त सुंदर आहे ते पण आपण पाहणार पाहणार आहोत. तर हे समोरची बाजू हे बघा, वाड्याच्या मधोमध अगदी मंदिर आहे. त्या बाजूने वाडा, त्या बाजूने सुद्धा वाडा खायला गेलाय. मंदिरामध्ये बरोबर पायऱ्यामधूनच वर आहे आणि वरती मंदिर आहे बरोबर वाड्याच्या मध्यभागी. हा वाडा बघा खालून घालवला आहे आणि इथं मटणं वगैरे शिजवण्यासाठी मंडप तयार केलेला आहे. तर ह्या बघा पायऱ्या चढून जाऊया आपण.
सोम्या फोन करतोय बघ सांगायला.
तर मस्त असतं या ठिकाणी आपण दर्शन घेऊया आधी. नाही पूर्ण पूर्ण घ्या.
पाणी घ्यायचं. मागं असं टाकायला लागत नाही ना पाणी कुणी?
श्रीफळ वाढू.
मा- पाणी हा, आणि नंतर दही भात टाक.
श्रीफळ वाढू का?
मस्त ठिकाणी पूजा वगैरे चालू आहे बघा. तर हे बघा मस्त सम आतमध्ये मंडप तयार केला आहे सब बसण्यासाठी खास व्यवस्था. मस्त गार वाटतंय. तर मस्तच मंडप आहे बघा. वड्याच्या वरती, वड्यावरती, वड्याच्या मध्यभागी बरोबर हे मंदिर आहे. पहिले छोटे मंदिर होते ते सुद्धा वरतीच होते आणि आता हा बाजूचा मंडप तयार केलेला आहे बसण्यासाठी खास. या ठिकाणी झाड सुद्धा वरतीच आहे. आता आतमधून आलो ते सगळं बाहेरून असं मस्तच मंदिर दिसतंय. वर उंच उंच शिखर. आणि ह्या बघा, या बाजूने वाडा वाहतो. पावसाळ्यात जास्त पाणी असतं. ठिकाणी बघा वाडा वाहतोय आणि त्या बाजूने वाडा वाहतो आणि मध्येच मंदिर आहे.
चला आता तुम्हाला वाड्यातून मंदिराच्या भोवताली फिरवून आणतो. तर इकडं बघा जायचं असं.
चला मावशी बाई, चला पुढं. ते माणसाचे किती हाल आकलं नाही त्याला.
ओहो, तर हे बघा मस्तच इकडून जायचं आहे, मस्तच गार गार. इथं बघा त्या मंडपाच्या खाली आहे बरोबर. इकडं बघा पाणी वाहत येत आहे बघा मस्तच. तर इकडून जायचं आहे. हा बघा मी आतून दावलेला मंदिराच्या बाजूचा मंडप तिकडं. हा बघा इकडून वाडा वाहत आलाय. तर निमसोडमधील हे बड्या बाबाचं मंदिर. मी बऱ्याच वर्षांनी या ठिकाणी आलो, लहानपणी येत होतो. जवळजवळ वीस पंचवीस वर्षानंतर या ठिकाणी बराच बदल झाला या ठिकाणी. पहिले एक मंदिर होते छोटेसे, हे फक्त मंदिर होते ते बाजूचं. हे बघा वाडा इथनं वाहत आला. तर आता आपण तिकडे जाऊया. प्रत्येक वर्षी कोंबडा बोकड वगैरे देऊन जत्रा केली जाते. तर इकडे बघा जिकडे तिकडे मटण शिजते ती. हा नवीन मंडप केलाय मस्तपैकी मटण शिजवण्यासाठी. काही बोकड असले की मोठे मोठे चूल वगैरे तयार आहे. बघा या ठिकाणी असे मंदिर दिसते आणि हा मंडप नुसता मटण शिजवण्यासाठी केलेला आहे. इकडे भाकरी चालू आहे त्या. ते बोकड असल्यामुळे पै पाहुणे येते ते. इकडे बोकड कापून ठेवलंय, मटण शिजवायचं चाललंय. बघा मामा मामीची चूल मांडायची चाललंय आता. मटण चिरून आणलंय का तो कोंबडा दरवर्षी कोंबडा देते ते. इथं मामीची चूल मांडायची चालली आहे. तर आम्ही बी आता इथं मटण शिजवून जेवून जाणार आहे. बघा प्रत्येकाचं असं कोंबडा वगैरे असतंय ते. बघा मटण शिजतंय या कोंबडा. आमची पुतणी पण आले रंजना, त्यांचा बी नवसाचा कोंबडा आहे, शिजायला लागला या. <laughs> चूल पेटली आता. तर हळद वगैरे लावून ठेवलाय कोंबडा मस्त पैकी. तर मस्तच मटण शिजलंय बघा मटण आता मस्त पैकी. मामीने कांदा चिरून ठेवलाय. तर या सगळे जेवायला. तर बघा सगळे अजून गर्दी किती आहे माणसं. इकडे तरी बोकड शिजत गाठायला दिसतंय बघा. बायकाच आहेत त्या भाकरी थापा. मित्रांनो, आता आम्ही घेतलो जेवून. बघा झाला निवद लावून आला मस्त पैकी. हा बघा. तर ओके, बाय.